आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ताकदीनं लढा, तरुण तरुणींना जास्त संधी देणार, ajitpawar यांचे सांगलीतल्या मेळाव्यात वक्तव्य. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. सगळ्यांनी जबाबदारी ओळखून कामाला लागावं. जातीवादाला थारा देऊ नका. जुने नवे वाद निर्माण न करता पक्षाची मजबूत फळी तयार करावी. जिल्ह्यात राष्ट्रवादीचे जास्तीत जास्त सदस्य निवडून आणून SANGLI जिल्हा राष्ट्रवादीमय होण्यासाठी कामाला लागावे. भविष्यात जिल्ह्याला निधी कमी पडू देऊ देणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा मिरज येथील संजय भोकरे कॉलेजवर पार पडला आणि या मेळाव्यात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी इद्रिस नाईकवाडी, शिवाजीराव नाईक, अजितराव घोरपडे, राजेंद्र देशमुख, निशिकांत पाटील भोसले, पद्माकर जगदाळे, दिग्विजय सूर्यवंशी आदी उपस्थित होते. ajitpawar पुढे म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जाती धर्माच्या पलीकडे राजकारण करतो. मंत्रिमंडळामध्ये सर्व जाती धर्मातील नेत्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली. जातीय सलोखा राखला पाहिजे. सगळ्यांनी एकोप्याने राहिलं पाहिजे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ओबीसींना काम करण्याची संधी मिळालेली आहे. निवडणुका आता सुरू होतील. आमदार खासदारांच्या निवडणुका लांब आहेत, यावेळी बघू, पण आता महायुतीच्या माध्यमातून काम करू. राज्यात आता दौरे वाढवणार आहे. तीन दिवस मुंबई, चार दिवस राज्यात फिरणार आहे. गावात वाडीवाडीवर आणि शहरातील वॉर्डमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम करावं. राष्ट्रवादीमय शहर आणि ग्रामीण जिल्हा होण्यासाठी कामाला लागावं. लोकांच्या समस्या सोडवा, तरुणांच्या हाताला काम द्या, बहिणींना मदत करा. सगळ्यांनी जबाबदारी ओळखून कामाला लागावे. मी बोलतो तसेच करतो. ओठावर एक आणि पोटात एक असे माझे नसते. कडक बोलतो पण शब्दाचा पक्का आहे. भविष्यात लागणारी मदत केली जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केली आहे.
त्याच्यामध्ये तिथं पंचवीस कोटी रुपयाचं जत तालुक्यात बऱ्याच बेरोजगारांना रोजगार मिळवण्याच्या करता बेदाना क्लस्टर उभारण्यात आलेला आहे. या कामाचा शुभारंभ देखील आपण करू. शेवटी आपण कामाची माणसं, आपण दिलेला शब्द पाळणारी माणसं, आपण लोकांचा कुठल्याही पद्धतीनं त्यांचं भलं कसं होईल हे पाहणारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपली आहे. आणि त्याच्याकरता आपल्याला, मला आणि माझ्या बाकीच्या सहकाऱ्यांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन दौरे वाढवावे लागतील. मी आता आठवड्यातले तीन दिवस मुंबईत थांबणार, चार दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणार. आज आता रात्री इथनं गेल्यानंतर उद्याच मी जळगावच्या अर्धा दिवस दौऱ्यावर, अर्धा दिवस कोल्हापूरच्या दौऱ्यावर आहे. काल मी बीडच्या दौऱ्यावर होतो. अशा पद्धतीने माझे कार्यक्रम चाललेले आहेत. माझ्या जिल्हाध्यक्ष आमचे निशिकांत पाटील असतील किंवा बाकीचे माझे सहकारी असतील, त्या सगळ्यांनी देखील आपापली जबाबदारी ओळखून काम केलं पाहिजे. बेरजेचं राजकारण केलं पाहिजे. वजाबाकीचं राजकारण करून कुणाचंही भलं झालं नाही. माणसं कशी आपल्याला जोडता येतील, त्याच्यामध्ये जातीवाद हा कधी होता कामा नये. ही शिकवण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलेली आहे आणि त्या शिकवणीतच आपल्याला पुढे जायचं आहे. हे मात्र सातत्याने तुम्ही लक्षात ठेवण्याचं काम केलं पाहिजे, अशा प्रकारची माझी विनंती आहे. आज SANGLI जिल्ह्यातील आणि परिसरातील अनेक माझे महत्वाचे कार्यकर्ते, इतर पक्षाचे अनेक मान्यवर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारामध्ये सामील होत आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवाराचा कुटुंब प्रमुख या नात्याने त्या सर्वांचं माझं भाषण झाल्यानंतर स्वागत करणारच आहे. आता देखील मी त्यांच्या मनापासून स्वागत करतो आणि नव्या जुन्यांचा वाद न निर्माण करता आपण सगळेजण मिळून तरुण तरुणींना उद्याच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये उमेदवारी देऊन एक अशा प्रकारची मजबूत फळी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आपण निर्माण करूया. परंतु त्याकरता तुमच्या सगळ्यांची साथ ही पक्षाला हवी आहे, ती माझ्यासारख्या सहकार्याला हवी आहे, इतर माझ्या मित्रांना हवी आहे, हे मात्र आपण विसरता कामा नये. आज मी इथं आल्यानंतर अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न, अडचणी, वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी समस्या त्या मला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही ठिकाणी निधीची पण मागणी केलेली आहे. जरूर त्याच्यामध्ये मी आणि माझे सगळे सहकारी लक्ष घालून त्यामध्ये न्याय देण्याचं काम करू. परंतु उद्याच्या काळामध्ये जास्तीत जास्त तालुका पंचायतीचे सदस्य, जिल्हा परिषदेचे सदस्य, नगरपालिका आणि महानगरपालिकेचे सदस्य हे आपल्या घड्याळाचे कसे निवडून येतील हे मात्र आपल्याला मेहनत ही घ्यावीच लागणार आहे. त्याच्यामध्ये माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हा कुठं कमी पडता कामा नये.
Bureau report, S B N Marathi, Pune.